Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aai, happy birthday to you. खा खा धर. आणले गिफ्ट, काय आणले? मोबाईल दे दे ना, काढायला दे ना, काढायला दे, काढायला दे. आता जाऊन दे. त्यांच्यासाठी ही वॉर्निंग आहे फक्त. तर तुम्ही विचार करा, जर तुम्ही लोकांच्या व्हिडिओ चोरून टाका, गाणी नक्की यूज करा, मी न बोलत, आपले जे बँडच्या व्हिडिओ असतील ते नक्की यूज करा, म्हणजे त्याचं MP3 करून फक्त म्युझिकसाठी. आणि हे बघा, आता तुम्हाला दाखवतो reuse content, हे इथून दाखवा समोर. हे बघा कधी आले reuse content, नोव्हेंबर 1924. मी तेव्हा त्याला व्हिडिओ डिलीट मारायला सांगितले, आता पण बोललो परत थांब, तर आता मी तेव्हा आली नव्हती. आता बघू शकता आवे शेटची गाडी आलेली आहे. आता कोण आहे माहित ना, ड्रायव्हर कुठे गेलता ते पण ना माहिती, तर बघूया आपण. अरे आवे शेटच ड्रायव्हर आहे. किधर गए आता घुमने? हा ते काय माहित नाही. हे भूत, हा असं एक हात आतमध्ये लपव, दोन्ही हात लपवला, दोन्ही हात लपवलं, केस वगैरे. हा असं असं फिर जरा दाखव. मारला ना आता, मी नाही मारला. ए भूताला मारा सगळे, मारा भूताला. हॅलो गाईज, चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी. आज खूप जणांचा वाढदिवस असणार आहे, तो बघायला भेटेलच, जाम म्हणजे जामच. बघूया कसा काय होतं. चला तर चालू आहे लादेवाले, लाद्यांचं काम चालू केलं त्यांनी. थोडा उशीर झाला मला आणि मम्मीचा सुद्धा बाहेर झालं कुठे. तर पटापट जाऊ आपण, दाखवतो तुम्हाला लाद्यांचा. आणि घरी सुद्धा पाहुणे येणार आहेत कोणती नानींच्या इथे, ती पण दाखवेन तुम्हाला. नानी यांच्या घरची कोणतरी येणार आहे. आलोय मस्तपैकी आता लाद्या मोजायला. लाद्या मोजून घेतो कारण की कमी पडतील असं मला डाऊट येतं. तर बघूया कशा लाद्या आहे. बघा कशा लाद्या आहेत पूर्ण मोजतो पहिलं किती आहेत. आणि पूर्ण 42 हॉल आणि बेडरूमसाठी 42 लाद्या जातात काहीतरी. तर 42च्या वरती असतील तर ठीक आहे, नाही तर मग आणायला. लाद्या मोजून झाल्या, आता पुन्हा वरती चालू आहे. तर लाद्या 73 म्हणजे 73 लाद्या आहेत. मला वाटलं कमी पडतील की काय, तर वरती घालती रचून ठेवलं त्याच्यामुळे. आणि कसा दाखवतो तुम्हाला, कसे चटरपटर दिसतात, म्हणजे मिक्स लाद्या लावल्या पण भारी वाटतं जरा मिक्स लाद्या लावल्या. एकच हे बघा अशा लाद्या लावल्या पूर्ण.
एकदा फेकून बघता, असा फेकल्याने एक उडली उडली.
व्हिडिओ काढतो बघ, गोट्या जिंकलो.
गोट्यांचा खेळ काही कमी होत नाही अक्षरशः. आजची 1 तारीख आहे, 1 जानेवारी 2025. अजून गोट्या चालू आहेत ना. पहिल्याच दिवशी डायरेक्ट गोट्या.
गोट्या.
काल हरला ना, आज जिंकला.
मग काल पण जिंकलो आदर्शा.
मग मीन जिंकून दिलं ते ना मीन.
34 गोट्या. नाही, तुम्ही पण जिंकून दिले आणि याने पण जिंकून दिले 34. आता मी जिंकलो 15, 30 गोटे जिंकलो.
अगं बाटल्या भरायला घेतल्या.
30. मग 30 गोटे जिंकलो, 30.
आज आहे 1 जानेवारी आणि आज असे खूप लोकांचे वाढदिवस आहेत. तसाच आज वाढदिवस आहे. नानींचे पाहुणे आलेत, म्हणजे आईचा आल्यात, त्यांचा आज वाढदिवस आहे दोघींचा. आता इथंच सेलिब्रेशन करणार आहोत, तर बघूया कसं सेलिब्रेशन होतं एकदम शॉर्टकटली. तर नानी बघा तयारी करून आले. आईचा आहे ना, आईचा दोन्ही आईंचा आहे.
हा, दोन्ही आईंच. फॅन बंद कर बाबा. तिसरा बटन.
फॅन झाला ना,
यो यो तिसरा झालं.
झाला. फॅन वगैरे बंद झाले मस्तपैकी. आता आईचा येतील. नानाने आणले केक. जास्त हे झाला असेल, तो कूल झाला असेल म्हणून. आता आई आणि काकी असं दोन्ही नाव टाकलंय. आईचं आले, राहून द्या घ्या या.
इथं बसा, इथं या.
नानीने घेतले मस्तपैकी आई संची आरती करायला. तर परत कधी भेटेल ना भेटेल, आता करून घेऊ ना आपण. खा घ्या आता, असू दे थोडा थोडा.
ए या पोरावं.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. खा खा धर.
बाबू ये इकडं.
थांब, गोट्या त्याला जाऊन दे.
या या.
या चल.
नको नको, बरोबर द्या.
आईला परत.
बाबूजी खा, तो केक खा. यांना दे बाई पोरांना.
झाला बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि हे लगे निघलो गोट्या गेलेला, ते तयारच होत खातच.
ए थांबा, बसा इथं.
आणि आणले गिफ्ट, काय आणले? मोबाईल
या इकडे.
दे दे ना, काढायला दे ना, काढायला दे, काढायला दे, आता जाऊन दे.
कारण नको असं दे. या इकडून या साईडच्या.
<laughs> आता बोला पोरीशा.
पोरीशा काय बोला?
फोनवा.
फोनवर बोलायचा, फोनवर बोलू ना.
मग
त्याच्या ना सिम कार्ड आणून करा तर तुझा आधार कार्ड नव्हता ना.
सकाळपासून काही शूट नव्हता गेला. आता जेवण करून चाललं, परत खालचा रूम साफ करायला घ्यायचं, म्हणजे जे आपण गोणी वगैरे ठेवले ते सर्व बाहेर काढायचं आणि मग उद्या खालच्या लाद्या लावायला घ्यायचे, ते तुम्हाला दाखवेलच मी. आजचा जर ब्लॉग पूर्ण नाही झाला तर उद्या कंटिन्यू करेलच मी. तर चला पटापट जाऊ, सामान उचलायचं, ते दाखवतो तुम्हाला काय काय उचलायचं. बघा आता हे अर्धा इकडे काढून ठेवलं, अजूनही काढतात, अर्धा नेलं टेरेसवर. बघू शकता आंबे 3-4 महिन्यांच्या गावाला आले, कशाला आले काय माहिती.
हे धरला.
भावासला खर्च द्यायला आता परत झालं गावाला.
ना भावासनी ना बोलवली, माझ्या मनानं लिहाव.
मग कोणी बोलवले? तुझ्या मनान मग कसं, तुझ्या मनान थोडी ना पैसे येतात खर्च करायला.
काय पाहिजे तुला?
ना मम्मी पाठवतो पैसे मला.
असं का?
हो.
मी नाही, तुला आई कुठे गेली आता?
हो मम्मी, तुम्ही पाठवता पैसे? तुम्ही पैसे पाठवता तिला?
कोण पाठवत?
मग कशाला खर्च द्यायला बोलवता तिला 2 ना 3 दिवसासाठी?
याने गेली कुठे दिसले ना मला.
मग जाम दिवस झालती, मम्मी बोलतो ये ये लवकर.
मी अशी सांगितलं दुसरी आत्ताच.
मी बोलतो सपना.
काहीच काम आटपून गेलो होतो, मस्त हार घेऊन आलो. सकाळच्याला उद्या गुरुवार आहे आणि बघूया ताला लावायला यायला लागेल खाली. चावी नाही, चावी याला आहे पण ती चावी खाली ठेवायला लागेल, तोपर्यंत येईल कार्तिक. तर चला,
The next day.
हेच दिवस दुसरा, सकाळपासून काही शूट नाही केला, मस्त केस वगैरे कापले आणि उद्या जायचं आहे आपल्याला साईबाबाच्या पालखीला. कालच्या ब्लॉगमध्ये बोललो आज जायचं आहे, पण आज नाही जायचं, उद्या 3 तारखेला जायचं आहे. तर चला आजची तारीख आहे 2, तर चला खाली जाऊ, बघू काय काम चालू आहे. आणि मी मगाशी बाहेर गेलो होतो तेव्हा काही ब्लॉग वगैरे शूट केला नाही ना, कंटिन्यू करायला पण नाही भेटला. आज बघू किती लाद्या मारल्यात, तर काल तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला जेवढा तेवढा, बघूया. बघू शकता आज इथपर्यंत कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे खालच्या लाद्या. चला तर काहीच गेलो होतो मस्तपैकी रस्त्यावर निश्वरी सुद्धा आले, पण ते आता जस्ट झोपेतून उठले. जेव्हापासून आले होते तेव्हापासून झोपलेले, दाखवलं नाही, नंतर गेलो तर पुन्हा दाखवेन मी. आता पहिलं जे काही सामान आहे ते पहिलं आतमध्ये टाकून दे, कारण की खालच्या घराचा दरवाजा मी काढला, नवीन दरवाजा टाकायचा आहे. दारकाशी वगैरे एकदम व्यवस्थित आहे. पहिला नानांची गाडी आहे ती घेऊन आतमध्ये टाकतो. कसा दुसऱ्याची अमानत आहे, आपण आणले, आज द्यायची होती पण माणूसच नाही आला. तर मस्त असं काम झालंय. हॉलचं तर झालं रेडी समजा, अजून साईडला आधी बाकी आहे ती समजा उद्या होईल. आणि उद्या बेडरूम आणि किचनचं काम होईल, मग कलर लावायला सुरुवात होईल. म्हणजे बाथरूमचं काम राहील 2-3 दिवस पेंडिंगला, मग कलरचं काम. तर बघूया कसं काय होतं ते तुम्हाला दाखवेनच मी.
काही चालू आहे आता हरेश संची तर मस्त खूप दिवसाने झालं आहे. त्या दिवशी बड्डे होता, त्या दिवशी पण नाही गेलो, तर बघूया. आणि आमचा मोठा ब्लॉगर प्रणोत वास्कर, सबस्क्राईब करा त्याला, 18,000 झालं. पण काय उपयोगाचं आहेत की नाही ते?
तू बघ ना, का बघशील तू सांग ना कसं.
अरे बघतो ना मी बाई,
मग सांग ना कळले आम्हाला गरिबांना सांग.
असं म्हण असतं का?
सांग कळले.
व्हिडिओ डिलीट केलेस ना? नाही केले अजून ती का?
तू काही बोललात ना.
करून टाक, नको ठेवू ती आता, नको करू लगेच, राहून दे, मी सांगेल तेव्हा डिलीट कर.
मग
तर बघू शकता एक व्हिडिओ व्हायरल झाली ना, फुल जल्लोष मचा रे गाव में. गावातला तिसरा युट्यूबर हो, का ज्याचे 10,000 सबस्क्रायबर कधीच कंप्लीट झाले नाही. आपलं लवकर लवकर करता 10,000 ना प्रणोत, सांग तू पण.
लवकर करा.
हा, तुम्हाला आता एक महत्त्वाचं इम्पॉर्टंट गोष्ट दाखवायची आहे. आणि जर जे कोणी युट्यूबर असतात त्यांना मी सांगतो की लोकांच्या चोरून व्हिडिओ टाकू नका. का माहिती आहे, यांनी पण सेम तसंच गत केली आणि तीच व्हिडिओ व्हायरल झाली आणि 5 मिलियन व्ह्यू आले त्या व्हिडिओला. तर मी दाखवतो तुम्हाला त्या व्हिडिओसाठी व्हिडिओ चालली पण मार्केटमध्ये. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, Reuse content आले. आणि जे माझे व्हिडिओ खूप जणांनी चोरले, मी दिले त्यांना कॉपीराईट, नावानं सांगत, पण जाऊ दे आता, फक्त एक त्यांच्यासाठी ती वॉर्निंग आहे फक्त. तर तुम्ही विचार करा, जर तुम्ही लोकांचे व्हिडिओ चोरून टाकले, गाणी नक्की यूज करा, मी न बोलत, आपले जे बँडचे व्हिडिओ असतील ते नक्की यूज करा, म्हणजे त्याचं MP3 करून फक्त म्युझिकसाठी. आणि हे बघा आता तुम्हाला दाखवतो reuse content, हे येऊन दाखवा समोर. हे बघा कधी आले reuse content, नोव्हेंबर 1924. मी तेव्हा त्याला व्हिडिओ डिलीट मारायला सांगितले, आता पण बोललो परत थांब, तर आता मी तेव्हा आली नव्हती, आता आले, तेव्हापासून मी काही भेटलो नाही याला, एवढंच सांगायचं. तर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट पण मी दाखवेन त्याच्यामध्ये, बघत राहा. आणि याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता ती reuse content काढायचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि आपला गाववाले त्याला सपोर्ट प्रत्येकाला, जेवढं पण गाववाले आहे त्यांना प्रत्येकाला सपोर्ट करा, कारण की त्यांनी इंस्टाग्रामवरून एवढे व्हिडिओ सोडल्यात ना का आता त्यांची जर चॅट दाखवली, मी अजून तर सीन नाही केला, पण जो वरती येतं नोटिफिकेशन त्याच्यामध्ये दिसलेली आहे काय त्यांनी मला पाठवलं आहे का मला अर्जंटली भेट किंवा मेसेज बघ, कंटेंट रिमूव्ह म्हणजे कॉपीराईट रिमूव्ह कर. सांगायचा उद्देश एवढाच आहे, लोकांचे व्हिडिओ चोरून टाकू नका, मेहनत करा व्हिडिओसाठी, स्वतः अपलोड करा, त्याच्यामध्ये हळूहळू प्रगती होईल पण व्हायरल होईल. तुम्ही लोकांचे व्हिडिओ चोरून टाकणार आणि जर लगेच त्या माणसाचे 1 मिलियन सबस्क्रायबर आहेत प्लस, हा असं पण सांगतोय, नाव ना सांगत, तुम्ही समजला कोणाचं आहेत ते. काहीच मस्त प्रणोतचा शॉर्ट आउट झालेला आहे थोडाफार, अजून बाकी आहे पण मला वेळ नाही म्हणून मी जेवढा करायचं तेवढं केलं. व्हिडिओसुद्धा रिमूव्ह करायला लागेल, reuse content आलेला आहे. आता पोचतोय हरेश त्यांच्या घराच्या खाली, तिकडं रस्त्यावर भेटलेलं. आपल्याला जायचं आहे गाडी घ्यायला वरती. कसली गाडी ती तुम्हाला सांगू शकत नाही, पहिला हरेशला भेटतो 5 मिनटं. बड्डेला वगैरे काय कशालाच नाही आलो, माझ्या मी कामामध्ये आलं का नाही मलाच नाही माहिती, रिक्षावर. नंतर मग वरती त्यांच्या बाबाला भेटायला जाऊ, बाबाकडे काम आहे आपल्याला.
तर काहीच गाडी घ्यायचं कॅन्सल केलं आम्ही. कोणती गाडी ती तुम्हाला सांगू शकत नाही. तर जाऊ दे, आता चाललो घरी. आता संडेला पण आपल्याला जायचं आहे साखरपुड्याला. माझ्या मित्राचा, वर्गमित्राचा साखरपुडा आहे. मगाशीच आमंत्रण केलं त्याने. तर जाऊ आता घरी मस्तपैकी. मग मम्मीचा गेलेले बाहेर, आले असतील तर ठीक आहे. तर गाईची गाडी आपण आणली होती ती नानाची देऊन आलो मस्तपैकी. आणि इकडे पोरं खेळतात मस्तपैकी. आणि आज तर कशी उद्याचा दिवस, परवा परत सुट्टी आहे, आज नॉर्मल आहे. हे बघा इकडे हे काय शपथ, हे बघ काय झाले, भूत डेंजर. चाकू बिकू मारू नको बाबा, काय मारू नको, मरशील खरंच. तर काय डेंजर काही नाही काय, मगाशी काहीतरी देवी तयार झालेली आहे, डेंजर सीन आहे. तर चला जाऊ आपण घरी आणि बघू आता. ते लगे बाय बाय बोलायला लागलाय. मस्तपैकी जेवण करून झाले, आता चाललोय चालायला. गलीमध्ये चालतोय, रस्त्यावर धूल खूप उडते आणि गाड्या सुद्धा एकदम डेंजर चालवतात लोक. दाखवतो तुम्हाला. तर बघूया गाड्या बघा. आणि रस्त्याची कामं अजून चालू आहेत. सीन एकदम डेंजर आहे. आता इथंच खोदलाय, तिकडे एवढाच पॅसेज आहे फक्त, इथून ते या खांबापर्यंत फोकसच्या. आणि लावून बघ काय ठेवलंय, डेंजर पट्टी पण नाही लावली, काहीच नाही लावला. तर गाड्या बघा कशा सुसाट. रस्ता ओपन आहे आणि स्पीड ब्रेकर नाही. याच्यानंतर स्पीड ब्रेकर सुद्धा लावायला आम्ही करणार आहोत, बघू झाला तर ठीक, नाही ते लावायला लागतीलच, कारण की गाड्या एकदम डेंजर चालवतात. काहीच बघू शकता आवे शेटची गाडी आलेली आहे. आता कोण आहे माहित ना, ड्रायव्हर कुठे गेलता ते पण नाही माहिती. तर बघूया आपण. अरे आवे शेटच ड्रायव्हर आहे. किधर गए आता घुमने?
अलिबाग.
हा
अलिबाग.
मला ना नेला, मला ना नेला तो. मग दोन जण दोन वेळा गेला अलिबागला, तर मला ना नेला. डेंजर अलिबागला फिरायला गेलता त्या दिवशी पण असंच फसून गेला आणि आज काय बोलला ना. हे बघ, डेंजर बॉक्सरनी कारा घेतला. काहीच अक्षरशः मी आता भूत बघितला. हे बघ असा भूत. आणि लोकांना घाबरायला झालं. इकडे दाखव, चेहरा दाखव,
हिचं नाव निधी आहे.
चेहरा दाखव, चेहरा.
हिचं नाव निधी.
अरे चेहरा दाखव ना एक मिनिट. पूर्ण व्हाईट घातला असता ना तर अक्षरशः कोणीही घाबरला असता कालोखामध्ये.
पण नाही ना, तू आणून दिला असता मी घातला असता.
मी कशाला आणून देऊ तुझं, तू घाल ना. तू मला माहिती होतं ग तू भूत होणार आहे.
पण तू आणून देणार का?
त्या सांग मला.
तू भूत होणार होती हे मला माहिती होता ग. हा
लोक जागतील, जाऊ दे तुझा ब्लॉग.
<laughs> भू तिथे जा, रस्त्यावर जा, घाबरतील तरी चार लोक.
आईस्क्रीम वाला ना मी आहे ना, मागच्या वर्षी मी बनलेलो भूत. आईस्क्रीम वाला येत होता चच्चा, माहिती सगळ्यांना, अख्खा गाव माहिती येतो चच्चा. इथून जात होता.
जा रस्त्यावर हो बाबा, कोणतरी घाबरतील.
तो चच्चाला असा घाबरवला ना चच्चा अख्खा गाडा सोडून
अशी ओढणी घे डोक्यावर आणि ते झाडाच्या आर लपून राहा जरा, जा.
ए तनुच दे ना, तनुच दे. ए मला हे आतमध्येच टाकायला येणार.
डेंजर सीन आहे. त्याला काय करतील काय सांगू शकत नाही यांचा. मी चालत होतो बिचारा, मगाच पण ती तशीच करून आलेली आणि आता तर डेंजर एकदम, पूर्ण नेल पॉलिश वगैरे लावले वाटतं चेहऱ्यावर. काय एक जुगाड करताय तिला. बरं इथं झाडाच्या इथं आड बसून राहा, म्हणजे कोणतरी घाबरलं तरी बघून. आणि असं नाही एकटे आले, 4-5 पोरं घेऊन आलेत, म्हणजे त्याच्यामध्ये एक तर ती आहे पोरगा आणि ते 4 का 5 पोरी. हे बघा, आणि रात्रीचे फिरतात. आता वाजलेत किती बघा, तुम्हाला दाखवतो. आजची किती 3 तारीख आहे, 3. रात्रीचे वाजलेत 11:30 आणि त्यांचं काय चालले धंदे डेंजर आहे. या अशा गल आमच्या इथे असेच करतात. नशीब आता थंडीचे चोऱ्या यायच्या बंद झाल्यात, नाही तर चोऱ्या खूप व्हायच्या. मागच्या वर्षी पण आम्ही खूप जणांना पकडले, पण आम्ही काही शूट वगैरे केला नाही, जाऊन दे. म्हणून सांगतो का सेफ राहा, घरामध्ये असेल तर, बाहेर जासाल तर टाळा वगैरे लावून जा. मागे बघा गाईज गाईज काय करतील सांगू शकत नाही. बघ अजून त्यांचं चालूच आहे, काय तयारी चालू आहे काय माहित नाही. हे भूत हा असं एक हात आतमध्ये लपव, दोन्ही हात लपवला,
ए बाबा बॉक्स आला मम्मी.
दोन्ही हात लपवलं केस वगैरे. हा असं असं फिर जरा दाखव.
ए, त्याचं दोघं
<laughs>
अरे भाई
अचानक रस्त्यामध्ये जाय, बाईकवाल्याला पाडू बिडू नको ना, वाटलं असेल.
काय ए दादा, दादा ब्लॉग काढला दादा.
अरे चुप रे, छोड़ ना, कितना चिल्लाऊ मत, सीधा जा उधर.
जाओ क्या तेरे को देखने के लिए.
हाँ हाँ जा, ए मत चलो जा.
अरे पागल के तरफ कर दिख रहा है तू.
डेंजर रे डेंजर. हे मारा हिला, ए भूताला मारा, भूताला मारा, ए मारा भूताला, ए मारा भूताला.
ए बाय नको ना नको तुम्ही.
अरे मी तर ब्लॉग शूट करतो ना येडे.
अरे रिक्षा काढू एकडा. आज तुम्ही मारला अजय, मी मारेन तुला.
आता मी नाही मारला ना, आता मी नाही मारला. ए भूताला मारा सगळे, मारा भूताला.
अरे काय नाही, काय नाही.
अरे काय पनीर आहे, तू मस्ती कर रहा
इथून
है.
बघायला माणूस. ही बघ, ही भुतडी बनली, तिचं नाव निधी आहे. ती येडी काय?
Couple dance, couple dance.
तर काय आणि मारायचं
डेंजर. दोन तीन धापाके दिले मी तिला. हसून हसून पोट दुखलाय बघा. ए नको मस्ती करू, कोणाचे लागल बिगल.
अरे नको तो.
काही मस्त चालून वगैरे झाले. अजून कार्तिक आला नाही, तो कुठे आहे, त्याच्यामुळे गेट ओढून ठेवलाय, तो येईल तेव्हा लॉक लावेल. चला तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.